सिद्धेश्वर मंदिरासमोरील रस्त्याचं काम पूर्ण करण्यासाठी पालकमंत्री CHANDRAKANT PATIL यांनी तात्काळ निधी उपलब्ध करून द्यावा असे आदेश महापालिका आयुक्तांना दिले.
सिद्धेश्वर प्रशाला ते पासपोर्ट ऑफिस समोरील जागेवरून महापालिका आणि वक्फ बोर्डामध्ये वाद सुरू आहे. स्थानिक ट्रस्टींनी न्यायालयात धाव घेतली आहे. स्मार्ट सिटी योजनेतून पंचकट्टा ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या रस्त्याचं काँक्रिटीकरण झालं. न्यायालयीन वादामुळं होम मैदानाकडील बाजूचा रस्ता प्रलंबित राहिला. या रस्त्याची दयनीय अवस्था आहे. दोन्ही दैवतांच्या भक्तांनी आपली नाराजी व्यक्त केल्यानंतर माजी नगरसेवकांनी आणि धर्मगुरूंनी यातून मार्ग काढण्याचा निर्णय घेतला होता. 6 महिन्यांपूर्वी स्थानिक ट्रस्टी, वक्फ बोर्डाचे पदाधिकारी, महापालिका अधिकारी यांच्यात समन्वय बैठका झाल्या. 6 महिन्यांपूर्वी ड्रेनेज करण्यास परवानगी देण्यात आली. पालकमंत्री CHANDRAKANT PATIL यांनी जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून शहरातील अनेक कामांचं तातडीनं नियोजन केलं आहे. त्यामुळं निधी उपलब्ध करून श्री सिद्धेश्वर मंदिर आणि शहाजहूर दरगाह समोरील रस्त्याचं काम त्वरित करावं अशी सूचना पालकमंत्री CHANDRAKANT PATIL यांनी जिल्हाधिकारी तसंच पालिका आयुक्तांना दिली.
सिद्धेश्वर मंदिर हे सोलापूर शहर जिल्हाच नाही तर संपूर्ण देशभरातलं एक खूप मोठं श्रद्धास्थान. दरवर्षी मकर संक्रांतीच्या निमित्ताने खूपच मोठी लाखो लोक दर्शनाला येतात अशी यात्रा असते. वर्षानुवर्ष सिद्धेश्वर मंदिराच्या समोरचा रस्ता हा वक्फ बोर्डाशी असणाऱ्या मतभेदामुळे राहिला होता. निम्मा केला निम्मा राहिला. वक्फ बोर्डाशी नीट चर्चा होऊन त्यांनी आता परवानगी दिली आणि आता तो 14 जानेवारीच्या आधी पूर्ण करायची सूचना केली की ज्याला मोटरेबल म्हणतो, म्हणजे वाहतुकीस योग्य रस्ता, त्यांनी महानगरपालिकेच्या खर्चातून उद्याच करायला सुरुवात करावी आणि 14 जानेवारी नाही 12-13 जानेवारीपर्यंत पूर्ण करावा. आणि जशी 14 जानेवारीची मकर संक्रांतीची यात्रा संपेल, ती यात्रा संपल्या संपल्या जिल्हा नियोजनमधून 1 कोटी रुपये मी लगेच देतो. लगेच कलेक्टरांना मी सूचना केल्या आहेत. आणि अर्धा रस्ता जसा सिमेंट कॉन्क्रीटचा झाला आहे तसाच अर्धा रस्ता उरलेला सुद्धा सिमेंट कॉन्क्रीटचा होईल. सिद्धेश्वराची ही प्रार्थना करण्यामध्ये, सिद्धेश्वराची ही पूजा करण्यामध्ये मला यश मिळालं याबद्दल मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो.